एसटी बसच्या वाहकाने अपंगाला बसमध्ये न घेता दिले ढकलून, दिव्यांग अनिल साबे जखमी. एसटी बसचे वाहकावर मलकापुरात पोलिसात गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर बस स्थानकामध्ये उभी असलेली धुळे ते नागपूर या बसमध्ये जांभूळ धाबा येथील दिव्यांग अनिल साबे हे चढत असताना बसचे कंडक्टर यांनी बसमध्ये जागा नाही म्हणून चढू दिले नाही. तर दिव्यांग अनिल साबे यांना अर्जंट जायचे असल्याने त्यांनी विनंती करूनही बस कंडक्टरने त्यांच्याशी वाद घातला. एवढेच नव्हे तर अनिल साबे यांना पायऱ्यावरून ढकलून दिले. त्यामुळे अनिल साबे यांच्या हाताला, पायाला, तोंडाला लागले आणि ते जखमी झाले. ही बाब त्यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगितली असता मलकापूर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणी धुळे ते नागपूरचे बस कंडक्टर श्रीनिवास यांच्यावर अपंग मलकापूर शहर पोलीस ठाण्यात अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळा कलम ब्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नांदुरा जाणं होतं मला सकाळी साडे नऊ टक नव्वद टक्के अपंग आहे. मला नांदुरा जाणे होते. नांदुराला दोन तीन गाड्या जाऊ दिल्या गर्दीच्या मी आणि नंतर धुळे नागपूर गाडी आली. त्या गाडीत कसेबसे करून चढलो तर कंडक्टर म्हणाला दुसऱ्या गाडीने ये, ह्या गाडीमध्ये गर्दी आहे. मी ना म्हटलं सर मी दोन तीन गाड्या जाऊ दिल्या आहे, मला जाऊन परत येणे आहे, पुन्हा मी जांभूळ धाब्याचा आहे. तो म्हणाला तुम्ही या गाडीमध्ये येऊ नको. मी म्हटलं तुम्हाला मला सीट देणं का काम आहे, पण नका सीटमध्ये देऊ, पण पायरीवर बसू द्या, मला अर्जंट जाणे आहे. तो म्हणाला नाही. त्याने मला मी उतरलो नाही, त्याने मला लोटपाट केली. लोटपाट केल्यानंतर मी ना म्हटलं मला लोटपाट केली, मला लागलं. तो म्हणे जा तुझ्याच्यानं होत असेल ते करून घे. म्हटलं मी रिपोर्ट देतो.